नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी होय. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा व पद्धत वेगळी आहे, पण तितकी खास सुद्धा आहे. हिंदू धर्मामध्ये होळी उत्सवाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नियमानुसार काही उपाय केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. सकारात्मक विचाराने केलेल्या उपायाचे फळ हे सकारात्मक मिळते. धनप्राप्तीसाठी होळीच्या दिवशी कोणता उपाय करावा? होळी दहनाच्या दिवशी होळीची राख घरी घेऊन यावी. त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलीवंदनच्या सकाळी ही राख तुमच्या घरात चौफेर शिंपडायची आहे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात आनंददायी वातावरण निर्माण होते. तसेच धनासंबंधी देखील समस्या दूर होतात आणि धनलाभ होतो. यामुळे धुलीवंदनच्या दिवशी हा उपाय नक्की करावा. तर मंडळी, होळीच्या रात्री गुपचूप होळीच्या अग्नीमध्ये ही एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. यामुळे कसलीही अडचण दूर होते. जर तुमची घर घेण्याची इच्छा आहे ती पूर्ण होतच नाही, शिक्षणात अडचणी येत आहेत, मुलांचं अभ्यासात मन लागत नाही, परीक्षेत अपयश येत आहे किंवा कर्ज वाढलेलं आहे त्याचं टेन्शन आहे, आपल्या जीवनात कसलीही अडचण असेल, आपले पैसे कोणाकडे अडकलेले आहेत ते परत येत नाहीत किंवा पैसे कोठे गुंतवले आहेत ते परत येत नाहीत, नोकरी लागत नाही किंवा नोकरीमध्ये कसलं टेन्शन आहे, सर्व उपाय करून झाले पण उपयोग झाला नाही, मग हा उपाय नक्की करून बघा, अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर मंडळी, आपणास होळीच्या रात्री होळीच्या अग्नीमध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात हे नक्की आहे. तर मंडळी, उपाय असा आहे, एक कवडी व एक बतासा तीन वेळा आपल्यावरून उतरवून होळीच्या अग्नीत टाकावे. या उपायामुळे सर्व अडचणी दूर होतील. त्याचबरोबर होळीच्या रात्री आपल्या उंची एवढा म्हणजे डोक्यापासून ते पायापर्यंत काळा दोरा तीन वेळा मोजून होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. यामुळे आपल्यावर कसल्याही प्रकारचा नकारात्मक दोष लागणार नाही, नकारात्मक शक्ती आपल्या जवळ सुद्धा फिरकणार नाही. आपल्यावर शनीचा, राहूचा व केतूचा प्रभाव जर असेल तर तो सुद्धा दूर होतो. तिसरा उपाय, एका विड्याच्या पानावर तुपात भिजलेल्या दोन लवंगा व एक बत्तासा ठेवा. त्यानंतर ही सामग्री होळीमध्ये दहन करावी. यामुळे घरात कायम सुख समृद्धी राहील. होळीच्या रात्री मोहरीच्या तेलाचा चार मुखी दिवा घराच्या प्रवेशद्वाराच्या समोर लावायचा आहे.
व त्याची पूजा सुद्धा करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी नारायण यांना सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी. या उपायामुळे धनहानी थांबते व आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायम टिकून राहते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.